SM star Marathi.
कवठेमहांकाळ पोलीस ठाण्याच्या आवारातून अपघाताच्या घटनेतील मोटरसायकली चोरी प्रकरणी आरोपीवर गुन्हा दाखल करा. सांगली जिल्हा पोलीस प्रमुखाकडे पीडित राजू कोरे यांची मागणी. कवठेमहांकाळ पोलीस ठाणे आवारातील पीडित राजू विठ्ठल कोरे, राहणार शिंदेवाडी, हिंगणगाव, तालुका कवठेमहांकाळ यांची कवठेमहांकाळ पोलीस ठाण्याच्या आवारातून अपघाताच्या घटनेतील मोटरसायकल क्रमांक MH 04 CQ 2550 ही चोरीला गेली आहे. याची चौकशी होऊन आरोपीवर गुन्हा दाखल करण्याच्या मागणीसाठी लेखी तक्रार सांगली जिल्हा पोलीस प्रमुख संदीपजी घुगे यांच्याकडे दिली आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की, राजू विठ्ठल कोरे, राहणार शिंदेवाडी, तालुका कवठेमहांकाळ यांच्या घराचे बांधकाम गेल्या वर्षी डिसेंबर 2024ला सुरू होते. या कामावरील बांधकाम मिस्त्री प्रकाश गजू कुनुरे व गणेश यशवंत कुमजे हे दोघेजण राजू विठ्ठल कोरे यांच्या मोटरसायकल हिरो होंडा स्प्लेंडर plus गाडी क्रमांक MH 04 CQ 2550 घेऊन शिंदेवाडीतून कवठेमहांकाळकडे जात असताना करोली टी गावच्या हद्दीत सदर गाडीचा गंभीर अपघात झाला होता. या अपघातात गणेश यशवंत कुमजे हा गंभीर जखमी होऊन रुग्णालयात उपचार सुरू असताना मृत्यू झालेला होता. या राजू कोरे यांची मोटरसायकल पोलिसांनी जप्त करून पोलीस ठाण्याच्या आवारात आणून लावली होती. या अपघातात पोलिसांनी राजू कोरे यांचा जबाब नोंदवून गाडी अपघातात जप्त केलेली आहे याची माहितीही दिली होती. अनेक वेळा पोलीस ठाणे आवारात गाडी असल्याची कोरे यांनी खातरजमा करत पुढे कामाच्या व्यापातून थोडे दुर्लक्ष झाले. मागील महिन्यात कवठेमहांकाळ पोलीस ठाण्याच्या आवारातील ट्रॅक्टर ट्रॉली चोरीला गेल्याची बातमी समजल्यानंतर कोरे यांनी आपल्या मोटरसायकलबाबत माहिती घेण्यासाठी पोलीस ठाण्यात गेले असता पोलीस ठाण्याच्या आवारात कोरे यांना मोटरसायकल मिळून आली नाही. या संबंधाने पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील व महावीर कांबळे यांच्याकडे विचारणा केली असता कोरे यांना समाधानकारक उत्तर दिले नाही. आज उद्या करत वेळ काढूपणा करत पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील व महावीर कांबळे यांनी पीडित राजू कोरे यांना कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यातून हाकलून लावले.
याबाबत कोरे यांना संशय येऊ लागल्याने वारंवार विचारणा केल्यावर पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील यांनी तुझी मोटरसायकल जुनी होती, काळजी करू नकोस, तुला नवीन मोटरसायकल घेऊन देतो, 2 दिवस थांब, कोणालाही काही बोलू नकोस असे सांगितले आहे. त्यामुळे कोरे यांनी माझी गाडी पोलीस ठाण्याच्या आवारातून चोरीला गेली आहे याची सर्वस्वी खात्री मला झालेली आहे, म्हणून मी जिल्हा पोलीस प्रमुख संदीपजी घुगे साहेब म्हणून मी आपल्याकडे रीतसर लेखी तक्रार करीत आहे. याची आपण सखोल चौकशी करून दोषीवर मोटरसायकल चोरीचा गुन्हा दाखल करण्यात यावा. या मागणीची लेखी तक्रार माननीय संदीपजी घुगे साहेब यांच्याकडे दिली आहे. या प्रकरणी सखोल चौकशी होणार का? कर्तव्यदक्ष जिल्हा पोलीस प्रमुख संदीपजी घुगे साहेब खरंच अशा गंभीर बाबीकडे गांभीर्याने लक्ष घालणार का? नेमके आरोपी कोण आहेत? त्यांच्यावर गुन्हा दाखल होणार का? कवठेमहांकाळ पोलीस ठाण्याच्या एका पाठोपाठ एक अशा गंभीर घटना उघडकीस येत आहेत. त्यामुळे सांगली जिल्ह्याचं पोलीस प्रशासन बदनाम होत आहे. कर्तव्यदक्ष जिल्हा पोलीस प्रमुख संदीपजी घुगे साहेब पोलीस खात्याला लागलेली कीड मुळासकट उपटून महसुली कारवाईतील जप्त मुद्देमाल, अपघातातील जप्त दुचाकी गाड्या, चोरीच्या गुन्ह्यातील विहिरीतील विद्युत पंप या हात मारून मनमुराद माया जमवणाऱ्या खाक्या वर्दीतील गुन्हेगारांच्या मुसक्या आवळून मलिन झालेली खाकीची प्रतिमा स्वच्छ करणार का? सत्ताधारी राजकीय पुढाऱ्यांच्या दबावाखाली खाकी दबणार याकडे संपूर्ण सांगली जिल्ह्याचं लक्ष लागून राहिलं आहे.
ताज्या घडामोडींसोबत अपडेट राहण्यासाठी SM star Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे आमचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील.